आपण पाहत आहात Aavaj twenty four news, बुलंद आवाज जनतेचा. मालगाव ग्रामस्थांचे आंदोलन स्थगित. ग्रामसेवक यांच्यावर कारवाईसाठी दहा दिवसाची मुदत. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिशे यांच्या लेखी आश्वासनानंतर हे आंदोलन थांबवण्यात आले आहे. मालगाव ग्रामपंचायतच्या ग्रामविकास अधिकारी विरुद्ध उपसरपंच तुषार खांडेकर व ग्रामपंचायत सदस्य कपिल कबाडगे व आंबेडकरी समाज यांच्याकडून सुरू असलेले आंदोलन रात्री उशिरा स्थगित करण्यात आले आहे. ग्रामसेवकांच्या चौकशीसाठी समिती नियुक्ती केली असून दहा दिवसात ग्रामसेवकांवर निलंबनाची कारवाई करणार अशा लेखी आश्वासनानंतर जिल्हा परिषद ग्रामपंचायत विभागाचे शशिकांत शिंदे यांनी रात्री उशिरा आंदोलकांची भेट घेऊन लेखी आश्वासनाचे पत्र दिले आहे. ग्रामसेवक यांच्यावर योग्य ती कारवाई न झाल्यास पुन्हा उपोषणाचा इशारा उपसरपंच तुषार खांडेकर यांनी दिला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या कार्यक्रमावेळी ग्रामसेवक सुरेश जगताप हे गैरहजर होते. त्यांनी जाणीवपूर्वक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केल्या नसल्याचा आरोप उपसरपंच तुषार खांडेकर यांनी केला होता. ग्रामसेवक याला निलंबित करावे यासाठी खांडेकर यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य व आंबेडकरी समाजातील ग्रामस्थांनी मिरज पंचायतीसमोर ठिय्या आंदोलन सुरू केले होते. त्यावर तात्काळ मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी चौकशी समिती नेमून चौकशी सुरू केली होती. चौकशी दरम्यान ग्रामसेवकाला चक्कर आल्यामुळे ग्रामस्थांच्या आंदोलन थांबवण्याचे आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिशे व शशिकांत शिंदे यांनी केले होते. त्यामुळे आज लेखी आश्वासनानंतर आंदोलन स्थगित केल्याची माहिती उपसरपंच तुषार खांडेकर, सचिनदादा कांबळे, स्वप्नील बनसोडे, कपिल कबाडगे यांनी माहिती दिली आहे. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
नमस्ते, मी शशिकांत शिंदे, डेप्युटी सीईओ, जिल्हा परिषद सांगली. आज आंदोलनस्थळी आम्ही उपस्थित झालेलो आहे. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सूचनेनुसार आम्ही आंदोलक चर्चा आंदोलकांची चर्चा केली होती. त्या अनुषंगाने ज्या चौकशीचे आदेश दिलेले आहेत, त्या चौकशीच्या आदेशानुसार येत्या दहा दहा दिवसामध्ये चौकशी करून त्यानुसार जे बाबी समोर येतील त्या बाबीच्या अनुषंगाने पुढील प्रशासकीय कारवाई करण्याबाबत आम्ही आंदोलकांना आश्वासन दिलेलं आहे आणि त्याचा मान ठेवून त्यांनी आंदोलन सद्यस्थिती बंद केलेलं आहे. Thank you.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.